नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जिवंत खत जर तयार करायचं असेल तर इथं जिथं जागतं उदाहरण कदम साहेबांनी इथं डेपो तयार केलेला आहे. आता ते आपण पाहूया. कदम साहेबाला आपण विचारूया याच्यामध्ये काय काय टाकलं आहे, काय काय टाकलं साहेब याच्यामध्ये?
त्यामध्ये MOP 2 पोते,
म्युरेट ऑफ पोटॅश टाकलं 2 बॅग,
मॅग्नेशियम सल्फेट 2 पोते,
मॅग्नेशियम सल्फेट 2 पोते,
कॅल्शियम नायट्रेट 2 पोते, आणि 11 30 14 2 पोते
कॅल्शियम नायट्रेट 2 पोते, 11 30 11 30 14 मिश्र खत 11 30 14 हे 2 बॅग,
मिश्र खत, गांडूळ खत 4 पोते,
गांडूळ खत 4 बॅग.
4 बॅग.
हां, हे गांडूळ खत पहा मस्त आहे, एक नंबर.
आणि
आणि
शेणखत एक 15 दिवसापूर्वी कुजलेलं आहे, त्याच्यामध्ये गोकृपा अमृत टाकलेलं आहे.
शेणखत किती घेतलं?
शेणखत जवळपास एक ट्रॉलीच्या 2 ट्रॉली, एका बॅगला 3 पोते, 3 पोते या प्रमाणामध्ये MOPचे 3 पोते म्हणा, 11 31 14चे 3 पोते, मॅग्नेशियम सल्फेटचे 3 पोते आणि कॅल्शियम सल्फेटचे 3 पोते, असे एकूण 3 3 2 6, 3 3 9, 3 4 12 12 आणि उरलेले दुसरे आणखीन एक 9-10 पोते टाकले जातात.
एक ट्रॉली जवळपास, हां, एका बॅगला 3 पोते. हां हां, 12 बॅग. अच्छा,
आणि पांढरी माती 2 पोते.
पांढरी माती 2 पोते. अशा पद्धतीनं शेणखतामध्ये आणि गांडूळ खतामध्ये हे रासायनिक खत मिक्स करून असा डेपो लावला.
हां
आणि हा डेपो जर आपण 7 दिवस जर असा झाकून ठेवला तर याच्यामध्ये मल्टिप्लिकेशनची प्रक्रिया आणि डिकॉम्पोजिशनची प्रक्रिया चांगली होईल.
हां.
जी जमिनीमध्ये प्रक्रिया 3 महिन्यात समजा 30 दिवसात होते, सॉरी 30 दिवसात होते. म्हणजे आपल्या जमिनीचा हे आहे बायोग्राफ की 30 दिवसामध्ये बॉन्ड तुटत नाही आहे, खताचा बॉन्ड तुटत नाही आहे. ते आपला खताचा बॉन्ड इथं 7 दिवसामध्ये तुटतो आणि 7 दिवसामध्ये ते खताचा बॉन्ड तुटल्यानंतर ते आपल्याला ॲक्टिव्ह असं खत तुमचं 7 दिवसामध्ये तयार होतं. तर जी शेतामध्ये आपला रिकव्हरी डे आहे 28 ते 30 दिवसाचा, तर तो रिकव्हरी डे आपण 7 दिवसावर आणतो आहे ना साहेब. तर जे 28 दिवसाचा जो रिकव्हरी डे आहे ते 7 दिवसावर जर आणला आपण तर आपल्या जमिनीमध्ये जी खताची अवेलेबिलिटी पाहिजे किंवा खताची जे ॲक्टिवेट रिचार्ज जो आपण म्हणतो फर्टाईल लँड, तर ती फर्टाईल लँड आपली 7 दिवसामध्ये तयार होते. जी 28 दिवसामध्ये ॲक्टिव्ह व्हायचं ते 7 दिवसामध्ये ॲक्टिव्ह होतं आणि 90 दिवसापर्यंत ते लागू होतं. आणि याच्यात डिकॉम्पोजिशनचे सगळे बॅक्टेरिया असल्यामुळं युरियाचा बॅक्टेरिया युरिया खाईल, फॉस्फरसचा बॅक्टेरिया फॉस्फरस खाईल, MOP muriate of potash, muriate of पोटॅशचा bacteria KMB हा म्युरेट ऑफ पोटॅश खाईल आणि कॅल्शियमचा बॅक्टेरिया कॅल्शियम खाईल. जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डम आणि क्लोरीन जेवढे अणू आहेत तेवढे जीवाणू याच्यामध्ये गोकृपामृतमध्ये पण आहेत आणि काही बाकीचं ह्युमस आणि बायोमिक्स आपण जे वापरलं त्याच्यामध्ये पण आहेत आणि शेणखतामध्ये पण आहेत. तर हे बॅक्टेरिया काय करतील, ह्या अणूला खातील. खतं म्हणजे काय, अणू, ह्या अणूला खातील आणि अणूचं विघटन जीवाणू ऑर्गॅनिक पेस्टमध्ये करतील. मग ऑर्गॅनिक पेस्ट कोणता असेल? ते ते एन्झाईम असेल, अल्कोहोल असेल, संजीवक असेल, हार्मोन्स असेल. आणि ते हार्मोन्स, ते एन्झाईम, ते संजीवक जर आपल्या पिकाला मिळाले तर आपलं पीक चांगल्या पद्धतीनं ग्रो होईल आणि पिकाची क्वालिटी मेंटेन राहील आणि तुम्हाला शेतामध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळून जाईल. असे आहे प्रोसेस या.